यंदाच्या वर्षी आपण सर्व भारतीय नागरिक आपल्या स्वातंत्र्याच्या शहात्तरव्या स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत. याला भारत सरकारने आझादी का अमृत महोत्सव असे नाव दिले आहे. त्यानिमित्त हर घर तिरंगा घर घर तिरंगा अभियान सुरू करण्यात आले आहे. तशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करताच रविवार दिनांक तेरा ऑगस्ट पासून हा उपक्रम सिन्नर तालुका भाजपा कार्यकारिणीने हाती घेतले असून त्याच अनुषंगाने सोमवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील उत्तर भारतीय रहिवासी भागात जाऊन घराघरात तिरंगा ध्वजाचे वितरण केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आझादी के अमृत महोत्सव उपक्रमांतर्गत हर घर तिरंगा घर घर तिरंगा अभियानाची घोषणा केली. त्यात प्रत्येक भारतीय नागरिकाने आपल्या निवासस्थानी तिरंगा फडकावा असे आवाहन करण्यात आले. त्यानुसार यंदाच्या वर्षी तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात आहे. भारतीय नागरिक तिरंगा फडकवून स्वतःला गौरवान्वित करू शकतात. यासाठी सिन्नर तालुका भाजपाने तेरा ऑगस्ट पासून विविध उपक्रमांना सुरुवात केली असून सोमवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील परप्रांतीय समुदाय एका विशिष्ट भागात वास्तव्य करीत असून ते देखील या देशाचा भाग असल्याने त्या भागातील घरघरात भारतीय तिरंगा ध्वजाचे मोफत वाटप करून स्वातंत्र्य दिनी घरावर डौलाने फडकवावा असे आवाहन करण्यात आले. प्रसंगी सिन्नर तालुका भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, राजेश घुगे, खास नाशिकवरून उत्तर भारतीय प्रमुख श्रीवास्तव, सिन्नर तालुक्याचे उत्तर भारतीय प्रमुख व्ही एन सिंग मिश्रा, हितेश वर्मा आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी तिरंग्याचे घरोघरी वाटप केले. SCNnews साठी रोहन भावसार.
रेडी। आज अमृत महोत्सव के कार्यक्रम में देश ये छिहत्तर वर्ष के स्वतंत्रता दिवस मना रहा है, इसे अमृत हो। हम सभी आज सिन्नर गांव में आके भारतीय जनता पार्टी उत्तर भारतीय मोर्चा की तरफ से हम सब ने यहाँ आके ध्वज वितरण किया और हमारे जितने भी भाई बंधु हैं उन सबका सहयोग मिला। विशेष करके इस विधानसभा के अध्यक्ष जयंत बाबूजी, जिनको हम लोग बाबूजी कहते हैं, यहाँ के अध्यक्ष भाऊ साहब शिंदे साहब, हमारे मोर्चा के बी एन सिंह जी, राजा भाऊ जो यहाँ के एकदम प्रतिष्ठित व्यक्ति है, हमारे तिवारी जी सिंह साहब, हमारे जे के बाबू प्रभारी, इन सब लोगों का विशेष सहयोग मेरे साथ रहा और इनके सहयोग के बिना हम कुछ कर नहीं सकते। आज पिछले वर्ष की तरह इस वर्ष भी हमने एक प्रयास किया है कि अमृत महोत्सव का जो कार्यक्रम चल रहा है इसको हम विशेष रूप से मनाएं और उसी के उपलक्ष्य में आज हमने यहाँ ध्वज वितरण किया है और हम चाहेंगे कि कल ये सिन्नर पूरा राष्ट्रीय ध्वजमय हो जाए, जिसका कि हमारा यहाँ आने का सफल कार्यक्रम हो जाए। आज नेशन की बात करेंगे तो बीजेपी, धर्म की बात करेंगे तो बीजेपी, अगर राष्ट्रीयता की बात है तो बीजेपी, और हम ये आज कहीं भी आप बात करें बोलेगा बीजेपी। मैं आप लोगों को विश्वास दिलाता हूं कि आप ये झंडा अगर आपने लहराया तो शायद ही कोई आदमी आपके भारतवर्ष में एक संदेश तो जाए ना जाए, लेकिन सिन्नर से ये संदेश जाना चाहिए कि सिन्नर के लोगों ने एक पूरा ध्वजमय कर दिया और ये वातावरण जाए। यही मैं बोल के अपनी बात वाणी को विराम देता हूं। जय हिंद, जय महाराज, जय भारत।
या ठिकाणी जमलेल्या सर्व भारतवासीय बंधू भगिनींनो, आज आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करून स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे. शहात्तराव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करीत आहोत आणि आता आपली सुवर्ण स्वातंत्र्य दिवसाकडे आपली वाटचाल चालू झालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर आपले अखिल विश्वगुरु, अखिल विश्व वंदनीय असे आपले नेते माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून घराघरावरती ध्वज उभारून आम्ही भारतीय आहोत, आम्हाला भारताबद्दल अभिमान आहे, आम्हाला तिरंग्याबद्दल अभिमान आहे, हा संदेश आपल्याला जगाला दाखवून द्यायचा आहे की आमच्या घराघरामध्ये, घराघरावरती आम्ही पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनावरच्या दिवशी आम्ही झेंडा लहरून, झेंडा फडकून आम्ही देशाभिमान आमचा जागृत करीत आहोत. हे मोदीजींचं स्वप्न आपल्याला तुम्हाला मला साकार करायचं आहे. म्हणून उद्या स्वातंत्र्याच्या दिवशी आपण सर्वजण आपापल्या घरावरती हा स्वातंत्र्याचा हा तिरंगा झेंडा आपण मोठ्या डौलानं आणि अभिमानानं आपण फडकूया. आणि ज्या या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या शूरवीरांनी आपला देहत्याग केला, ज्यांनी प्राणाची बाजी लावली आणि आपला देश स्वातंत्र्य केला, त्या सर्व शूरवीरांना आपण सर्वजण उद्या वंदन करूया.
भगिनी और बंधुओं, मैं मेरी माँ के समान बात कर रहा हूँ, बड़े गर्व से कह रहा हूँ कि पिछले कई सालों में कांग्रेस पार्टी में एक पढ़ाई करने वाला बच्चा एक प्रतिज्ञा करता था, भारत में सभी मेरे भाई है, भगिनी है, ये दो चार पंक्तियां पढ़कर पढ़ाई चालू होती थी। लेकिन आज इतिहास बदल गया है।
भारत में ऐतिहासिक बदल हुआ है. हमारे आज सिन्नर के प्रभारी बाबूजी जयंत बाबूजी आव्हाड, भाऊ साहब शिंदे, मिश्रा जी, सिंह साहब, मैं आज कहना चाहता हूँ पूरे भारत में ये जो ऊपर का केसरी रंग जो है लाला, ये त्याग का प्रतीक है मित्र हो. त्याग जिन्होंने खून बहा है, आजादी खून बहाने से मिलती है. ये इतिहास में पहली बार ये देश ने दिखा दिया है. दूसरा रंग है सफेद, ये चारित्र्य का संपन्न का रंग है. और तीसरा ये हरियाली, ये तुम्हारा और हमारा विकास का धर्म है. मैं कई दिनों के पहले इस देश में ऐसे आवाज आई थी महाराष्ट्र में और सिन्नर में कि प्रांत प्रांतीयों को भगा दो. अरे जो भगाने की बात करते थे उनके घर में अंग्रेजी कुत्ते थे, अंग्रेजी कुत्ते.
स्वातंत्र्याचा अमृतकाळ, देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मोदीजींनी अनेक वेळा संभाषणामध्ये सांगितलेले आहे कि यह अमृतकाल सिर्फ पचहत्तरवें साल के लिए मर्यादित नहीं है, ये पचहत्तरवें साल से लेकर सौवें साल तक चलेगा. याचा अर्थ असा आहे की हा अमृत महोत्सव पुढचे पंचवीस वर्ष चालणार आहेत आणि मोदीजींनी देशप्रेम देशाच्या प्रत्येक माणसामध्ये जागा केलंय. मागच्या वर्षापासून हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या उक्तीप्रमाणे या सबंध देशाच्या सर्व नागरिकांच्या घरांवर सकाळपासून ते रात्रीपर्यंत ध्वज फडकवण्याचं काम देशवासियांनी केलेलं आहे. देशाचं प्रेम या ध्वजाप्रती, देशाचा अभिमान स्वाभिमान या ध्वजाप्रती नरेंद्र मोदी यांनी जागा केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून उत्तर भारतीय संघटनेचे आमचे पदाधिकारी जे नाशिकवरून खास आजच्या या उपक्रमासाठी आले ते श्रीवास्तवजी, मुसळगाव एम I D सीमध्ये अतिशय नामांकित असं व्यक्तिमत्व असलेले बी एन सिंगजी, आमचे मित्र उत्तर भारतीय संघटनेचे पदाधिकारी जे के सिंग, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, राजेश घुगे या सगळ्यांना आम्ही घेऊन आज मुसळगाव एम I D सीमध्ये घरोघरी ह्या ध्वजाचं वाटप करत आहोत. या ठिकाणी सर्व लोकांचा ह्या ध्वजासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला बघायला मिळाला. यांच्या मनामध्ये ह्या देशाबद्दल असलेलं प्रचंड प्रेम आम्हाला बघायला मिळालं. आम्हाला खात्री आहे की जसं सिन्नर तालुक्यामध्ये मुसळगाव एम I D सीमध्ये आज हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे, या उपक्रमाचा फायदा घेऊन जसं घरोघरी यांच्या कौलांवर, पत्र्यांवर, छतांवर या देशाचा ध्वज फडकला जाणार आहे, तशाच पद्धतीने सबंध देशामध्ये प्रत्येक घरावर हा ध्वज फडकवला जाईल. हा हा झेंडा जसं राजाभाऊंनी सांगितलं, हा ध्वज हा आपल्या देशाचा अभिमान आहे, आपल्या सर्वांचा स्वाभिमान आहे.
आणि विशेषतः याच्यातला जो केसरी रंग आहे हा हिंदुत्वाचं प्रतीक आहे. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे, हिंदुत्व हेच राष्ट्रप्रेम आहे, हिंदुत्व हेच देवत्व आहे, हे इथून मागेही अनेक लोकप्रतिनिधींनी सांगितलेले आहे. आणि म्हणून देशावरचं आपलं प्रेम दाखवण्यासाठी या ध्वजाचं वाटप आणि ध्वजाचं उद्या घरोघरी हे ध्वज आपले फडकवणार आहेत याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. मी विशेषतः श्रीवास्तवजी, व्ही एन सिंगजी आणि जे के सिंग या उत्तर भारतीय कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. हा जो मुसळगावचा पट्टा या ठिकाणी परप्रांतीय फार मोठ्या प्रमाणात आहेत. ह्या परप्रांतीयांना सुद्धा राजेश घुगे यांनी सांगितल्याप्रमाणे या देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात जाऊन कामं करून तिथं पोट भरण्याचा अधिकार आहे, पण काम करून आणि पोट भरत असताना देशाबद्दल अभिमान आणि स्वाभिमान बाळगणं सुद्धा जितकं गरजेचं आहे, तोच अभिमान आणि स्वाभिमान यांचा जागा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आम्ही आलो. या सर्व आमच्या बांधवांना भगिनींना मी खात्री आहे, मी पुन्हा विनंती करतो की हा ध्वज उद्या सकाळी त्यांनी लावावा.